तीन दिवसांपासून चंद्रपूर जिल्ह्यात पावसाने कहर केला आहे. शुक्रवारी आणि आज शनिवारी जिल्ह्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस झाला. नदीकाठावरील गावांमध्ये पाणी शिरले तर अनेकांच्या घरांची पडझड झाली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात शुक्रवारी रात्रीपासूनच पावसाची सततधार सुरू आहे. यामुळे जिल्ह्यातील नदी नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. काही ठिकाणी रस्ते वाहून गेले असून नदीकाठच्या घरांमध्ये पाणी शिरल्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात काल रात्रीपासूनच मुसळधार पाऊस दाखल झाला असून अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. दरम्यान आज शनिवारी पहाटेपासूनच जिल्ह्यात सगळीकडे पावसाचा जोर कायम होता. नागभीड, ब्रह्मपुरी यासह सिंदेवाही व चंद्रपूर शहर या भागात पावसाचा जोर अधिक नोंदला गेला आहे. गडचिरोली जिल्ह्यात दोन दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. जिल्ह्यात परिस्थिती बिकट असून पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्राच्या इरई धरणातील पाण्याची पातळीमध्ये वाढ झाली आहे. चिमूर परिसरात पाऊस अधिक प्रमाणात पडल्याने चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्राच्या इरई धरणाची तीनही दरवाजे उघडण्यात आली. त्यामुळे इरई नदीकाठी राहणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे.